विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे एक दिवसाचा पांडुरंग. या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये एक गोपाळ नावाचा सेवेकरी होता, जो विठ्ठलाचं मंदिर पूर्ण दररोज झाडण्याचं काम करायचं. आणि झाडता झाडता एके दिवशी तो विठ्ठलाला म्हणाला, अरे विठ्ठला, तू किती दिवस किती युगापासून या विठेवरती उभा आहेस, तुझे पाय थकले असतील रे. एक दिवशी काय कर, मी तुझ्या जागेवरती उभा राहतो आणि तू त्या दिवशी जरा आराम कर बरं, तेवढी सेवा मला करू दे बरं. विठ्ठल म्हणले ठीक आहे, भक्त आहे. पण विठ्ठल म्हणले माझी एक अट आहे तुला, तुला आम्ही माझ्या जागेवरती उभा करतो, पण तू ज्या दिवशी उभा राहणार आहेस त्या दिवशी दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणालाही बोलायचं नाही, कटेवर हात ठेवून शांत माझ्यासारखं उभा राहायचं, बिलकुल बोलायचं नाही. ठीक आहे म्हणे. त्या गोपाळाला आपल्या जागी उभं केलं पांडुरंगाच्या त्या मूर्तीमध्ये आणि पांडुरंग बाजूला थांबले. झाली सकाळपासून दर्शनाला रीग लागली, दर्शन सुरू झालं, पूजा अर्चा झाली, दर्शन सुरू झाले, आरती झाली. आणि मग पहिल्याच वेळेस दर्शनाला त्या ठिकाणी एक श्रीमंत असा माणूस आला. श्रीमंत काय केलं, देवाकडे प्रार्थना केली, विठ्ठलाला पांडुरंगाला प्रार्थना केली, हे पांडुरंगा माझ्या संपत्तीमध्ये आणखीन भर पडू दे. आणि ते म्हणता म्हणता त्याचं जे सोनं आणि पैसे ठेवलेलं जे पाकिट होतं ते तिथंच विसरलं. कुठं? पांडुरंगाच्या पुढं. ते विसरल्यानंतर तो माणूस दर्शन घेतलं आणि निघून गेला. निघून गेल्यानंतर थोड्याच वेळानं त्या ठिकाणी एक गरीब माणूस आला, गरीब भक्त आला. तो भक्त आला, त्यानं पांडुरंगा दर्शन घेतलं आणि त्याच्याजवळ राहिलेला शेवटचा रुपया त्यांना त्या पेटीमध्ये, दानपेटीमध्ये टाकला आणि विठ्ठलाला मला पांडुरंगाला म्हणाला, पांडुरंगा की माझ्या घरामध्ये खायला अन्न नाही, मी तुझी सेवा करतोय, मनोभावे सेवा करतोय, पण खरोखरच माझ्या घरामध्ये खायला अन्न नाहीये, माझी अन्न पाण्याची थोडी व्यवस्था करा. असं म्हटला. त्यानं डोळे उघडले, बघतोय तर समोर ते त्या श्रीमंत माणसाचं पडलेलं पैशाचं पाकिट. त्याला वाटलं पांडुरंगाने मला प्रसाद दिलाय. त्यानं ते पैशानं भरलेलं पाकिट, ती बॅग, ते पाकिट घेतलं आणि तो निघून गेला. निघून गेल्यानंतर हे सगळं पाहत कोण होतं? पांडुरंगाच्या रूपामधला गोकुळ. आणि लगेच त्याच्या मागे नंबर होता एक नावाड्याचा. तो नावाडी आला, त्यानं पांडुरंगाला नमस्कार केला आणि म्हणाला, हे पांडुरंगा, मी आता खूप समुद्रावरती दूरवर चाललोय, मला आशीर्वाद दे, मला संकट काही येऊ देऊ नको. आणि दर्शन करून तो माघारी फिरणार, एवढ्यामध्ये तो अगोदर गेलेला श्रीमंत माणूस पोलिसांना घेऊन तिथं आला. पोलिसांना घेऊन तिथं आल्यानंतर श्रीमंत माणूस म्हणाला पोलिसांना, हा पा हा पा, यानंच माझं पाकिट घेतलं असणार आहे, यानंच माझे पैसे चोरलेत. आणि ते ऐकल्यानंतर त्या नावाड्याला खूप वाईट वाटलं. अरे मी तर यांचं पाकिट घेतलं पण नाही. त्यानं पांडुरंगाकडे हात केले आणि म्हणाला, हे देवा, अरे मी काहीच कोणाचं काही घेतलं नाही ना रे, यांचं पाकिट मी कशाला घेऊ, मी घेतलंच नाही, हा अन्याय माझ्यावरती का? असं म्हटल्यानंतर गोकुळा नाही ना राहवलं, पांडुरंगाला नाही राहवलं. तो सरळ म्हणाला, अजिबात नाही, यांचं पाकिट त्या अमुक अमुक एका गरीब व्यक्तीनं नेलेलं आहे, तुम्ही यांना सोडून द्या. तसं म्हटल्यानंतर पोलिसांनी त्या नावाड्याला सोडून दिलं. नावाडे निघून गेला. तो श्रीमंत माणूस आणि पोलीस निघून गेले त्या गरीब माणसाला पकडायला. आणि मग तो दिवस निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी, संध्याकाळी, त्याच दिवशी संध्याकाळी पांडुरंग गोकुळ म्हणले, अरे कसं काय होता आजचा दिवस? गोकुळ म्हणला, देवा खूप कठीण काम आहे बाबा, खूप वेगवेगळ्या समस्या तुमच्याकडे येतात, पण मी आज एक खूप चांगलं काम केलंय. त्यांनी सांगितलं सगळा किस्सा, असं असं झालंय म्हणून. विठ्ठल पांडुरंग त्याच्यावरती खूप नाराज झाले आणि म्हणाले, मी तुला सांगितलं होतं ना काही बोलू नको म्हणून, तू माझा सगळा रचलेला खेळ बिघडून टाकलास, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये. गोपाळ शांत बसला. पांडुरंग सांगू लागले त्याला, अरे जो सुरुवातीला आलेला माणूस होता ना श्रीमंत, भ्रष्ट माणूस होता, त्याला पैशाची गरज नव्हती, त्याचं पाकिट मी मुद्दाम इथं ठेवून घेतलं होतं आणि ते पाकिट तू त्याला मिळवून दिलंस. त्याच्यानंतर दुसरा जो गरीब माणूस आलेला होता बिचारा, तो खरोखरच गरीब होता, पुण्यवान होता, त्याला अन्न पाण्याची सोय नव्हती, त्यानं ते पाकिट घेऊन सगळ्यांना जीव घातलं, अन्नदान केलं, तू त्याला पोलिसाच्या ताब्यात द्यायला लावलंस. आणि जो नावाडी होता ना माझ्याकडे आलेला, त्या नावाड्याला तो समुद्रावर चालला जाणार होता. समुद्रावर गेल्यानंतर समुद्रावरती खूप मोठं वादळ येणार होतं, म्हणून मी त्याला पोलिसाच्या ताब्यात देणार होतो, कारण की त्याची ती वेळ चुकावी आणि तो त्या वादळापासून काय व्हावा, वाचवावा. हा सगळा खेळ मी रचला होता, पण तू एका दिवसामध्ये पांडुरंग होऊन सगळा माझा खेळ बिघडून टाकवलास. अरे या जगामध्ये जे काही होतंय ना ते सगळं माझ्या इच्छेशिवाय होत नाही, मी जे ठरवतो तेच होत आहे. काय बोध घ्यायचा मित्रांनो या कथेतून? अरे विज्ञानानं माणसाचं जीवन सुकर झालंय, विज्ञानानं प्रगती केली, हे निर्विवाद सत्य, पण अजून सुद्धा विज्ञानाला हे कळलेलं नाही. विज्ञान फक्त सांगतं की एका आकाशगंगामध्ये अशा अनेक सूर्य, अनंत सूर्यमाला आहेत, अशा अनंत आकाशगंगा आहेत, पण हे किती ते आणखी नाही ना कळालं. ब्रह्मांड म्हणजे काय हे विज्ञानाला आणखीन कळालेलं नाही. मित्रांनो, जोपर्यंत अनंत या शब्दाचा अर्थ कळत नाही ना तोपर्यंत आपल्याला परमेश्वराचं अस्तित्व मान्य करावंच लागेल. आपले इंदुरीकर महाराज खूप सुंदर सांगतात बघा त्यांच्या शैलीमध्ये.
जगात सगळे शोध लागले, पण रक्ताचा कारखाना काय कुठं आणखीन दिसला नाही. बरोबर आहे की नाही? अरे आमच्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये खूप सुंदर लिहून ठेवलंय. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सुरयू चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चालिता. बरोबर आहे की नाही? खूप खूप धन्यवाद.